एकीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे धनगरांचं एस टी मधलं आरक्षण. आणि याबाबतीत धनगर समाज आक्रमक झालेला असतानाच आता एस टी मध्ये सुद्धा अस्वस्थता दिसायला लागलेली आहे. नरहरी झिरवाळ याबाबतीत उपोषणाला बसलेले आहेत, आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये धनगर आणि एस टी यांच्यातला संघर्ष हा पेटतोय की काय अशी स्थिती महाराष्ट्रात पाहायला मिळेल. बघूयात हा रिपोर्ट.
धनगर समाजाला एससी प्रवर्गात आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरून आदिवासी समाज बराच आक्रमक झालाय. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळांसह आदिवासी समाजातील काही आमदारांनी आंदोलन पुकारलंय. धनगर समाजाला आदिवासीतून आरक्षण देण्याचा जी आर काढण्याची भूमिका सरकारनं मागे घ्यावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. धनगरांच्या मागणीला आदिवासींचा विरोध का? आदिमता, भौगोलिक अलिप्तता, लाजरे बुजरेपणा आणि सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण या निकषांवर आदिवासी समुदाय इतर समुदायापेक्षा वेगळा ठरतो. धनगर समाज एससी प्रवर्गात आला तर मूळ एससी प्रवर्गातील जाती आरक्षणापासून दूर होते. घटनेप्रमाणे एसटी आणि एससी प्रवर्गात कुणाचा समावेश करायचा याचे अधिकार राज्याकडे नसून केंद्राकडे आहे. धनगर समाजाला आदिवासी म्हणून संबोधणं सुद्धा चुकीचं असंही आदिवासी समाजाचं म्हणणं आहे.
सरकार हा विषय लय गौण आहे. सरकारमध्ये आणायला कोणी आणलं आम्हाला? समाजाने. आणि मग त्या समाजाने कशाला पाठवलं? निव्वळ विकास कामांसाठीच नाही, स्वतःचं संरक्षण करणं त्याच्यासाठी पाठवलंय. आणि तेच जर आमच्याजवळून रखवाली होत नसेल तर मग आम्हाला सरकार सरकार बाहेर काय फरक नाही.
धनगर समाजाला एससी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी गेल्या पन्नास वर्षांहून अधिक वर्ष लढा सुरू आहे. आता निवडणुकांच्या तोंडावर धनगर समाज आपल्याला एससी प्रवर्गात समाविष्ट करावा या मागणीसाठी आक्रमक झालाय. त्यांच्या या आक्रमक पवित्र्यानंतर राज्य सरकारनं धनगर धनगड एकच आहेत का याची चाचपणी करण्यासाठी समिती गठीत केली आहे. या समितीच्या अहवालानंतर धनगर समाजाला एससी प्रवर्गात घेण्याविषयी जी आर काढण्यात येईल असं आश्वासन सुद्धा राज्य सरकारनं धनगर समाजाला दिलंय. मात्र याच मुद्द्यावर बोट ठेवत आदिवासी समाजाच्या नेत्यांनी सरकारविरोधात आंदोलन पुकारलंय. आदिवासी आंदोलनात सहभागी आमदार राष्ट्रवादीचे आमदार नरहरी झिरवाळ, काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर, भाजपा आमदार राजेश पाडवी, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार सुनील भुसरा, शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नितीन पवार, भाजपा नेते मधुकर पिचड, भाजपा नेते वैभव पिचड, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार किरण लहामटे.
त्या पेशा भरतीच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये केस असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी तुषार मेहता यांच्याशी दिल्लीमध्ये चर्चा केली आणि उद्या प्रायोरिटी वर तो सब विषय घ्यायचं ठरलं.
धनगर असो वा आदिवासी समाज, ऐन निवडणुकीच्या तोंडावर नाराज करणं कोणत्याही सरकारला परवडणारं नाहीये. धनगर समाजाला चुचकारलं तर आदिवासी समाजाचा कोप ओढावून घेण्याची वेळ येणार हे नक्की. धनगर समाजाला एनटी ऐवजी एसटी मधून आरक्षण देणं खरंच सरकारच्या हाती आहे का? की जी आरचं आश्वासन हे फक्त निवडणुकांपुरतीच गाजर आहे? निवडणुकीला या सरकारला धनगर पावणार की सरकारवर आदिवासी कोपणार हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. अजय मानेसह चेतन सावंत, pudhari news.
महाराष्ट्रात पेटू पाहणारा हा धनगर विरुद्ध आदिवासी आरक्षणाचा नेमका वाद काय पाहूयात ग्राफिक्सद्वारे. दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीसांकडून धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. त्याला आता दहा वर्ष झाली. यानंतरही फडणवीसांनी दिलेलं आश्वासन आजही प्रलंबित आहे. हा मुद्दा व्यक्त होतो दरवेळी धनगरांकडून आणि समाजानं आंदोलन आणि उपोषण करत आरक्षणाची मागणी पुन्हा लावून धरलेली आहे. महायुती सरकारकडून धनगरांना एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी समिती गठीतही करण्यात आली. दरम्यान सरकारनं पुन्हा आश्वासन दिल्यानं आदिवासी समाज सरकारविरोधात आक्रमक झालेला आहे. धनगर एसटीमध्ये आल्यास प्रवर्गातील मूळ जाती आरक्षणापासून दूर राहण्याची आदिवासींना भीती वाटते, त्यामुळे त्यांचा विरोध आहे. दुसरीकडे एसटीच्या सात टक्के आरक्षणात शेड्यूल ट्राईब ठरलेल्या सत्तेचाळीस जातींचा समावेश आहे. लक्षात घ्या, सात टक्के आरक्षण सत्तेचाळीस जाती. या सत्तेचाळीस जमातींची लोकसंख्या एक कोटीच्या आसपास असल्याची सुद्धा माहिती आहे. आणि यामुळे जर का अडीच कोटी धनगर लोकसंख्या एसटीमध्ये आल्यास मूळ एसटी जातींवर अन्याय होईल, ही एसटींची जे मूळ जाती जमाती समूह आहेत त्यांना त्याची भीती आहे. आदिवासी प्रथा संस्कृती धनगर समाजापेक्षा वेगळ्या असल्यानं त्यांना एसटीमधून आरक्षण देणं चुकीचं आहे, कारण आरक्षणाच्या बाबतीत, सामाजिक आरक्षणाच्या बाबतीत सांस्कृतिक सलगता सुद्धा महत्त्वाचा मुद्दा ठरतो. एसटी प्रवर्गातून कोणाचा समावेश करायचा याचा निर्णय घेण्याचा अधिकार केंद्र सरकारकडे आहे. ही आणखी एक अडचण, त्यामुळे राज्य सरकारचे हात काहीसे बांधलेले आहेत. राज्य सरकार धनगर समाजाला आश्वासन देऊन घटनेतील सूचीबद्ध आरक्षणाला धक्का लावतंय, हाही तांत्रिक मुद्दा एसटींकडनं उभ्या उपस्थित केला जातोय, आदिवासींकडून उपस्थित केला जातोय. आणि या पार्श्वभूमीवर आता राज्य सरकार काय निर्णय घेणार हे बघावं लागणार आहे.